नमस्कार, मी Asmita Tambe Dhumal, सहाय्यक आयुक्त, कर आकारणी कर संकलन विभाग, pune महानगरपालिका. यापूर्वी मी भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय येथेही वॉर्ड ऑफिसर म्हणून काम केलेले आहे. तसेच pune महानगरपालिकेमध्ये येण्यापूर्वी लोणार तालुका, जिल्हा बुलढाणा येथे गटविकास अधिकारी म्हणून काम केलेले आहे. सद्यस्थितीमध्ये कर आकारणी व करसंकलन विभाग यामध्ये काम करत असताना मा या विभागाचे प्रमुख हे माननीय उपायुक्त श्रीयुत जगताप सर हे प्रमुख असून त्यानंतर खाली दोन सहाय्यक आयुक्त म्हणून असतात. त्यामध्ये मी एक आणि श्रीयुत मते साहेब असे दोन लोक सहाय्यक आयुक्त म्हणून काम करत आहेत. त्यानंतर पाच प्रशासन अधिकारी त्याच्या खाली काम करतात, परंतु सद्यस्थितीमध्ये दोन प्रशासन अधिकारीच आमच्याकडे कार्यरत आहेत. त्यानंतर विभागीय निरीक्षक आणि पेठ निरीक्षक हे फील्डवर काम करत असतात. त्यांचे प्रमुख काम हे नवीन आकारणी करणे, नवीन मिळकती ज्या आहेत त्यांची आकारणी करणे, तसेच इतर काही चुका झालेल्या असतील आकारणी करताना त्या दुरुस्त करणे, असे विविध प्रकारे टॅक्स आकारणी करण्याविषयी कामकाज केले जाते. तसेच ऑफिस स्टाफमध्येही आमच्याकडे आकारणी प्रमुख असतात, ते तीन असतात. त्यांच्या अंतर्गत बिल जनरेट करणे, बिल जे लोक आहेत ज्यांची आकारणी झालेली असते त्यांना ते बिले पाठवणे. त्यानंतर संगणक विभाग असतो. संगणक विभागामध्ये ही सदरची बिले जनरेट होऊन नागरिकांपर्यंत पोहोचविली जातात. कर आकारणी व करसंकलन विभागामध्ये निवासी आणि बिगर निवासी असे दोन प्रकारे मिळकतींची आकारणी केली जाते. त्यामध्ये निवासी दर हा रेडी रेकनरच्या दरानुसार ठरविला जातो. त्यामध्ये तो पर स्क्वेअर फीट लावला जातो आणि त्यामध्ये अडीच रुपयापासून ते सहा रुपयापर्यंत असा वेगवेगळ्या विभागानुसार तो निवासी दर असतो आणि सहा रुपये ते स दहा रुपयापर्यंत बिगर निवासी दर हा आकारला जातो. तर अशा प्रकारे pune महानगरपालिकेचे पेठ हा ठरवलेले आहेत, त्या पेठ वाईज आपण ते दर ठरवलेले आहेत आणि त्या दरानुसार टॅक्स आकारणी ही केली जाते. यामध्ये आपल्याकडे अठ्ठावीस विभागीय निरीक्षक आणि सत्त्याण्णव पेठ निरीक्षक हे फील्डवर काम करतात आणि पूर्ण कर आकारणी व करसंकलन विभागाचा स्टाफ हा सरासरी अडीचशे प्लस असा आहे आणि तो पूर्ण pune महानगरपालिकेचे कर आकारणी व करसंकलन विभागाचे कामकाज करतो. My Byte My Right या टी व्ही टेनच्या उपक्रमाअंतर्गत मी येथे बाईट दिलेली आहे. माझ्या कर आकारणी व करसंकलन विभागाची माहिती ही टी व्ही टेनने नागरिकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.